जर ही लक्षणं असतील तर तुमची किडनी निरोगी आहे नमस्कार मी डॉक्टर रुपाली लवटे आपल्या शरीरातील सर्वात मेहनती अवयवांपैकी एक म्हणजे किडनी रोज चोवीस तास हे दोन लहानसे अवयव तुमचं रक्त शुद्ध करत असतात पण तुम्हाला माहित आहे का किडनी खराब होताना सुरुवातीला काहीच लक्षणं दिसत नाहीत म्हणूनच आज मी सांगणार आहे जर काही विशिष्ट लक्षणं तुमच्याकडे असतील तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही कारण ती असांग दोनी ही लक्षणं सांगतात की तुमच्या दोन्ही किडण्या अजूनही एकदम निरोगी आहेत किडनीच किडनीच कार्य समजून घेऊया आपल्या शरीरात दोन किडण्या असतात उजवी आणि डावी प्रत्येक किडनी दररोज सुमारे दीडशे लिटर रक्त फिल्टर करते त्या रक्तातील अपायकारक घटक टॉक्झिन्स आणि अतिरिक्त मीठ पाणी काढून टाकतात त्यामुळे रक्त शुद्ध आणि संतुलित राहतं त्या रक्तदाब नियंत्रित ठेवणारे हार्मोन्स तयार करतात लाल रक्तपेशींचं उत्पादन चालू ठेवण्यासाठी एरिथ्रोपोएटिन नावाचा हार्मोन तयार करतात शरीरातील कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी संतुलित ठेवतात म्हणूनच किडनी म्हणजे शरीराचं फिल्टर प्लांट आहे ते बंद झालं तर शरीरात विषारी द्रव्य साचतात म्हणूनच या दोन किडण्या निरोगी ठेवणं म्हणजे आयुष्यभराचं आरोग्य जपणे जर ही लक्षणं असतील तर किडनी निरोगी आहे एक नियमित लघवी होणे दिवसातून चार ते सहा वेळा लघवी होणं हे चांगले लक्षण आहे लघवी फिकट पिवळी दुर्गंधी विरहित आणि पारदर्शक असावी किडनी व्यवस्थित फिल्टर करत असल्याचं हे संकेत आहे गडद पिवळी किंवा फेसाळ लघवी कधीच नको लघवी दरम्यान जळजळ दुखणे नसावे शरीरातील पाण्याचं संतुलन योग्य आहे याचा पुरावा हीच लघवी आहे दररोज योग्य प्रमाणात पाणी प्यायल्यानं लघवी स्वच्छ राहते लघवी खूप कमी होत असेल तर तो किडनीचा पहिला इशारा असतो पण नियमित आणि सहज लघवी होत असेल तर किडनी एकदम फिट आहे म्हणून स्वतःच्या लघवीच्या रंगाकडे आणि प्रमाणाकडे लक्ष द्या दोन शरीरात सूज नाही पाय घोटे चेहरा किंवा डोळ्याभोवती सूज येणं म्हणजे शरीरात पाणी साचते किडनी जेव्हा व्यवस्थित काम करते तेव्हा ती अतिरिक्त पाणी आणि मीठ बाहेर टाकते त्यामुळे शरीरात पाणी साचत नाही आणि सूज येत नाही जर सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर सूज नसते तर तुमची किडनी नीट आहे पाय घोटे आहे सूज नसणं म्हणजे रक्ता आणि फिल्ट्रेशन व्यवस्थित चाललं आहे व्यायाम आणि संतुलित आहाराने हे संतुलन राखता येतं जास्त मीठ फूडमुळे सूज येते ती टाळावी शरीरात सूज नसणं म्हणजे किडनी एकदम बळकट आहे आणि ही सर्वात सोपी पण महत्वाची खूण आहे तीन रक्तदाब सामान्य असणं किडनी आणि ब्लड प्रेशर यांचा थेट संबंध आहे किडनीमधून मधून रेनिन नावाचं हार्मोन निघत असत जे रक्तदाब नियंत्रित ठेवत जर किडनी व्यवस्थित असेल तर रक्तदाब एकशे वीस ते ऐंशी च्या आसपास राहतो उच्च रक्तदाब म्हणजे किडनीवर जास्त ताण कमी रक्तदाब म्हणजे फिल्टरिंग कमी होते त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहणं म्हणजे किडनी निरोगी असणं दर आठवड्याला रक्तदाब मोजण्याची सवय ठेवा मीठ कमी खा आणि व्यायाम कमा आणि व्यायाम करा योग्य रक्तदाब म्हणजे योग्य किडनी कार्य हा संबंध जितका समजाल तितकाच आरोग्य चांगलं राहील चार थकवा नाही ऊर्जावान वाटणं किडनी खराब झाल्यावर शरीरात युरिया वाढतो त्यामुळे थकवा अशक्तपणा आणि झोप येते जर तुम्ही दिवसभर उत्साही वाटत असाल तर किडनी चांगली आहे चांगली किडनी शरीरात ऑक्सिजन आणि रक्त प्रवाह आणि थकवा येत नाही रोज उठल्यावर ही, नि... ही निरोगी किडनीची खून आहे पुरेशी झोप आणि संतुलित आहार ठेवल्यास हे टिकत थकवा नसणं म्हणजे रक्तात टॉगिन साचलेले नाहीत हाच निरोगीपणाचा मोठा पुरावा आहे म्हणून रोजच्या ऊर्जेकडे लक्ष द्या तीच किडनीच्या आरोग्याचं प्रतिबिंब आहे पाच भूक चांगली लागणे किडनी खराब झाल्यावर भूक मंदावते रक्तातील अपायकारक पदार्थ मेंदूवर परिणाम करतात त्यामुळे चव जाते मळमळ होते पण निरोगी किडनी असेल तर भूक आणि पचन दोन्ही ठीक राहतात रोजचा आहार व्यवस्थित पचतो शरीराला ऊर्जा मिळते आणि वजन स्थिर राहते भूक लागणं म्हणजे टॉक्झिन्स बाहेर पडत आहेत पचन नीट असेल तर किडनी उत्तम कार्यरत आहे भूक कमी होणे म्हणजे लक्ष द्यायची वेळ म्हणूनच रोज स्वतःला विचारा आज मला भूक लागली का सहा त्वचा आणि डोळ्यांचा रंग नैसर्गिक किडनी खराब झाल्यावर त्वचा कोरडी खाजरे पिवळसर होते चेहऱ्यावर चमक कमी होते डोळ्यांभोवती काळी वर्तुळ दिसतात पण निरोगी किडनीमुळे त्वचेला त्जेला येतो कारण रक्तातील टॉक्झिन्स काढले जातात त्यामुळे पेशींना ऑक्सिजन नीट मिळतो त्वचा तजेलदार राहते डोळे चमकदार दिसतात निरोगी त्वचा म्हणजे आतून शुद्ध शरीर सौंदर्याचा मूळ स्रोत म्हणजे स्वच्छ किडनी म्हणून त्वचेचा असेल तर किडनी निरोगी ठेवा सात लघवी करताना जळजळ नाही लघवी करताना जळजळ म्हणजे संसर्गाचं लक्षण पण जर लघवी सहज आणि वेदनारहित होत असेल तर मूत्रपिंड निरोगी आहे लघवीमध्ये रक्त दुर्गंधी नसावी पाणी कमी प्यायल्यानं लघवी गडत होते हे टाळा स्वच्छता पाळा आणि संसर्ग टाळा महिलांनी विशेष काळजी घ्यावी कारण त्यांना संसर्गाचा धोका जास्त असतो भरपूर पाणी आणि नारळ पाणी उपयुक्त लघवीचा रंग रोज पहा तो आरोग्याचा आरसाच आहे वेदना रहित लघवी म्हणजे मजबूत किडनी ही साधी पण खात्रीशीर खूण आहे आठ झोप व्यवस्थित लागते किडनी खराब झाल्यावर शरीरात टॉक्झिन्स वाढतात त्यामुळे झोप बिघडते अस्वस्थता वाढते पण निरोगी किडनी शरीर शुद्ध ठेवते त्यामुळे झोप गाढ लागते दररोज सात ते आठ तासांची झोप किडनीला विश्रांती देते झोपेचं वेळापत्रक नियमित ठेवा रात्री उशिरा खाणं किंवा मोबाईल वापरणं टाळा झोप व्यवस्थित लागणं म्हणजे शरीर संतुलित असणं आणि शरीर संतुलित असेल तर किडनी नक्की निरोगी असते त्यामुळे झोपेकडे दुर्लक्ष करू नका नऊ श्वास घेण्यात त्रास नाही किडनी खराब झाल्यावर शरीरात पाणी साचतं त्यामुळे फुफ्फुसांवर ताण येतो आणि श्वास लागतो जर तुम्हाला चालताना किंवा जिने चढताना त्रास होत असेल तर ती चांगली खून आहे याचा अर्थ शरीरात पाणी साचलेलं नाही रक्ताभिश्रण नीट आहे हृदय आणि किडनी दोन्ही समतोलात आहे समतोलात आहेत श्वास सहज घेता येणं म्हणजे निरोगी प्रणाली व्यायाम प्राणायाम यामुळे ही क्षमता टिकते म्हणून श्वास न म्हणजे किडनी फिट ही पण आहे ब्लड युरिया आणि हे मुख्य निदर्शक आहेत हे रिपोर्ट नॉर्मल असतील तर किडनी व्यवस्थित कार्यरत आहे हे दरवर्षी एकदा तरी तपासणं आवश्यक आहे विशेषतः डायबेटीस आणि हायपर असलेल्या लोकांनी हे करावं ब्लड क्रिएटिनिन 0.6 पॉइंट सिक्स टू वन पॉइंट टू एम पर डीएल आणि युरिया ट्वेंटी टू फोर्टी एम जी पर डीएल सामान्य असत जी एफ आर नाईन्टी पेक्षा जास्त म्हणजे किडनी उत्तम आहे लघवीत प्रोटीन नाही हेही ही, हे ही महत्वाचं सर हे सर्व तपासणं म्हणजे आपलं आरोग्य नियंत्रणात आहे हे बघणं सर्व मूल्य सामान्य असतील तर आनंद साजरा करा तुमच्या किडण्या फिट आहेत नियमित तपासण्या म्हणजे आयुष्यभराचं संरक्षण निरोगी किडनीसाठी दहा उपाय पुरेसे पाणी प्यावे पाणी प्यायल्याने शरीरातील बाहेर निघतात दिवसाला अडीच ते तीन लिटर पाणी आदर्श प्रमाण आहे शरीरात पाणी पुरेसे असेल तर लघवी नीट होते फक्त पाणी नाही तर नारळ पाणी देखील फायदेशीर आहे पाणी कमी प्याल्यास किडनीवर ताण येतो रोजचं पाणी प्यायल्यास मूत्रपिंड निरोगी राहतात शरीरातील द्रव संतुलन राखायला मदत होते किडनीचे फिल्टरिंग व्यवस्थित चालते पाणी प्यायल्यानं रक्तदाब नियंत्रणात राहतो हळूहळू सवय लागल्यास दीर्घकालीन आरोग्यासाठी फायदेशीर मीठ कमी करणे जास्त मीठ ब्लड प्रेशर वाढवते उच्च रक्तदाब किडनीसाठी हानिकारक आहे प्रोसेस्ड फूड मधील मीठ टाळा स्वयंपाकात मीठ मर्यादित वापरा मीठ कमी केल्यानं शरीरातील पाणी साचत नाही त्यामुळे पाय चेहरा फुगत नाही किडनीवर ताण कमी होतो रक्तदाब नियंत्रित नियंत्रणात राहतो दीर्घकाळ मीठ कमी केल्यास किडनी दीर्घकाळ निरोगी राहते याचा आरोग्यावर एकूण फायदा होतो तीन संतुलित आहार फळे भाज्या आणि संपूर्ण धान्य खा फायबर युक्त आहार किडनीला फायदा करतो कोथिंबीर पालक तुरई यांचा समावेश करा फळांमध्ये सफरचंद पपई कलिंग कलिंगड उपयुक्त आहेत जास्त तेलकट तळलेले पदार्थ टाळा पॅकेजेड आणि प्रोसेस्ड फूड कमी करा आहार संतुलित ठेवल्यानं वजन नियंत्रणात राहतं रक्तातील साखर आणि कोलेस्टेरॉल नियंत्रित नियंत्रणात राहतो त्यामुळे किडनीवर ताण कमी होतो निरोगी किडनी राखण्यास आहार महत्त्वपूर्ण आहे ब्लड प्रेशर आणि साखर नियंत्रणात ठेवा हायपरटेन्शन आणि डायबेटीस किडनीचे मुख्य शत्रू आहेत रक्तदाब आणि शुगर नियमित मोजा डॉक्टरी सल्ल्याने औषधे घ्या आहार आणि व्यायाम यांचा समतोल ठेवा वजन नियंत्रित ठेवल्यानं दोन्ही समस्या कमी होतात रक्तातील टॉक्झिन्स नियंत्रित नि... नियंत्रणात राहतात किडनीला जास्त ताण पडत नाही नियमित तपासणी केल्यास सुरुवातीच्या समस्याही लक्षात येतात आरोग्याचा समतोल राखल्यास किडनी दीर्घकाळ निरोगी राहते म्हणून नियमित ब्लड प्रेशर आणि साखरेवर लक्ष ठेवा वेदनाशामक औषध कमी घ्या पेनकिलर्स वारंवार घेणं किडनीसाठी हानिकारक आहे घेतल्यास किडनी खराब होऊ शकते डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध घ्या नैसर्गिक मार्गांनी वेदना कमी करण्याचा प्रयत्न करा गरज नसताना घेऊ नका डोळे लिव्हर किडनीचे संतुलन राखण्यासाठी हे महत्वाचं आहे हळूहळू सवयी कमी करा किडनीला आराम मिळतो नैसर्गिक उपाय आणि आहारावर लक्ष द्या हे दीर्घकाळ टिकणारे निरोगी जीवन जीवन देत नियमित व्यायाम रोज किमान तीस मिनिटे चालण्याचा व्यायाम करा रक्ताभिश्रण सुधारते वजन नियंत्रणात राहते ब्लड प्रेशर संतुलित राहतो स्ट्रेस कमी होतो किडनीला आवश्यक ऑक्सिजन मिळतो स्नायू मजबूत राहतात हृदय आणि फुफ्फुसही स्वस्थ राहते नियमित व्यायाम किडनीचे कार्य सुधारतो व्यायामामुळे शरीर आणि मन निरोगी राहते धूम्रपान आणि मद्यपान टाळा हे दोन्ही किडनीच्या रक्तपुरवठ्यावर परिणाम करतात रक्तप्रवाह नीट नसल्यास फिल्टरिंग लावते मद्यपान किडनीमध्ये सूज निर्माण करू शकते धूम्रपानामुळे हृदय आणि फुफ्फुसांवर ताण येतो यामुळे किडनीवरही ताण येतो या, या सवयींचा त्रास लवकर थांबवा पर्याय म्हणून व्यायाम आणि पाणी यावर लक्ष ठेवा शरीर स्वच्छ राहील किडनी स्वस्थ राहतील निरोगी जीवनासाठी ही आवश्यक आहे दीर्घकाळ किडनी निरोगी ठेवण्यासाठी टाळणं महत्वाचं आहे तणाव कमी करा स्ट्रेस हार्मोन्स रक्तदाब वाढवतात उच्च रक्तदाब किडनीसाठी हानिकारक आहे ध्यान प्राणायाम आणि योगाचा अवलंब करा तणाव कमी शरीर संतुलित राहते व्यवस्थित लागते रक्ताभिश्रण सुधारते हार्मोन संतुलित राहतात त्यामुळे किडनीवर जास्त ताण येत नाही मानसिक शांतता म्हणजे आरोग्याचे मोठे साधन तणाव कमी ठेवणं म्हणजे दीर्घकाळ निरोगी किडनी लघवी कधीही रोखू नका मूत्रपिंड सतत लघवी साठवत असतील तर त्यावर ताण येतो संसर्गाचा धोका वाढतो लघवी ताब दाबून ठेवणं टाळा हायड्रेशन नीट ठेवा मूत्रमार्ग स्वच्छ ठेवा नियमित लघवी करण्याची सवय लावा लघवीची वेळ निश्चित करा लघवी सुरळीत असल्यास किडनीसाठी आरामदायक आहे यामुळे फिल्टरिंग कार्य नीट राहते निरोगी किडनी टिकवण्यासाठी ही सोपी पण महत्त्वाची सवय आहे नियमित आरोग्य तपासणी ब्लड युरिया सीरम क्रियाटिनिन जीएफआर तपासा महिलांनी आणि पुरुषांनी वर्षातून किमान एकदा तरी तपासणी करावी हायपरटेन्शन किंवा डायबेटीस असलेल्यांनी वारंवार तपासणी करावी लघवीत प्रोटीन नाही हे तपासा तपासण्या वेळेवर केल्यास सुरुवातीच्या समस्या समजतात योग्य वेळी उपचार केल्यास किडनी फेल होण्यापासून वाचते रक्तातील मूल्य सामान असल्यास आनंद करा या तपासण्या दीर्घकाळ निरोगी ठेवतात शरीराची परिस्थिती समजून घेण्यासाठी उपयुक्त आहेत नियमित तपासणी म्हणजे तुमच्या किडनीसाठी सुरक्षा कवच रक्त तपासणी आणि डिटेल्स ब्लड युरिया सीरम क्रियाटिनिन आणि जीएफआर कसे वाचायचे किडनी फंक्शन टेस्टचे साधे स्पष्टीकरण हाय लो व्हॅल्यूज कशा अर्थाच्या सर्वसामान्य चुका जे लोक करतात पाणी कमी पिणे जास्त मीठ जास्त प्रोसेस्ड फूड पेनकिलर जास्त स्ट्रेस घेणे तणावाकडे दुर्लक्ष यावर सल्ला व मार्गदर्शन घेणे सप्लिमेंट नारळ पाणी हळद कलिंगड फळ मूत्रवर्धक पदार्थ कोकंबर आणि कोरिया सेंद्रिय उपाय आणि नैसर्गिक डिटॉक्स टिप्स किडनी फिटनेस साठी लाइफस्टाइल टिप्स योग आणि प्राणायाम कार्डिओ आणि वॉकिंग वजन नियंत्रण स्ट्रेस कमी करणे काही तथ्य वर्सेस तथ्य वर्सेस फॅक्स जास्त पाणी प्यायलो तर किडनी जास्त काम करते पेनकिलर्स हार्मलेस आहेत किडनी फेल होणं अचानक होतं हे विसंगती हटवून व्यूअर्स एज्युकेट करा डॉक्टरांना कधी भेटायला हवे लक्षणं दिसले तर वार्षिक चेकअप विशेष परिस्थितीत हायपरटेन्शन डायबेटीस या समस्या असतील तर डॉक्टरांना भेटावे आपले शरीर आणि किडनी दोन्ही तुमच्या हातात आहेत छोट्या लाईफस्टाईल बदलांनी मोठा फरक होतो रोज पाणी प्या संतुलित आहार घ्या व्यायाम करा आणि तणाव कमी ठेवा निरोगी किडनी म्हणजे निरोगी जीवन चांगली ऊर्जा आणि दीर्घायुष्य शरीर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा अजून हेल्थ टिप्स साठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी नेहमी तुमच्या आरोग्याचे मार्गदर्शन करते पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन हेल्थ टिप्स थँक्यू